नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संक्रांतीची संपूर्ण माहिती. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणं वर्ज्य आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची अचूक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलत असतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजेच सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि आपलं मराठी नवीन वर्ष. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात येते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडलं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तर तो आहे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्णा अकरा बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ तुम्हाला सांगते तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालव बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आहे. हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव आहे नक्षत्र नाव मंदाकिनी असून ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दर दान धर्म खूप विशेष महत्त्वाचा आहे. तर पर्वकालामध्ये दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावेत. असे संक्रांतीच्या दिवशी कोरडा शिधा ब्राह्मणाला दान करायचा आहे किंवा गरजूंना दान करायचं आहे. नक्कीच संकल्प करावा, देवासमोर बसावं, आपल्या उजव्या हातात पाणी घ्यावं, हळद कुंकू अक्षदा फूल ठेवावं, तुमचं नाव गोत्र तुम्ही बोलावं. या संक्रांतीच्या निमित्ताने अवचित साधून मी माझ्याकडनं जे काही तुम्ही पदार्थ आहेत ते तुम्ही दान करताय असा संकल्प करावा आणि ते दान तुम्ही गरजूंना करू शकता. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रात. तर किंक्रात ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. संक्रांती देवीनं मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हव्यक करतात त्या वस्तू सूर्य सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो त्याची काही जण बोळकी म्हणतात तर काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे जर ती आपण सुगड पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ देखील अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व मिळते ते फक्त आपल्याला सूर्यप्रकाशातूनच मिळत असते. तसेच आपण जरी सूर्याला नमस्कार केला दररोज जर आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याची देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरीही चालू शकतं. याच दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे जा जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्या शाप द्यायचा नाही. उलट सगळ्यांनीच सगळे मिसळून मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करा. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करत असते आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झालेली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्यांच्या घरी दूध दुभती जी जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही. एखाद्या वेळेस तुम्ही ज्यामुळे आपण हवं तेवढं जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर याच दिवशी दात घासणे सुद्धा वर्जन सांगितलेले आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणीच पाळणार नाही. ज्यांना पाळायचं असेल त्यांनी पाळू शकता. म्हणजेच काय, दात घासले तरी आपण जे हल्ली आता बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्याने सुद्धा आपण आपले दात स्वच्छ करू शकतो. आणि ज्यांना शक्यच नाही त्यांनी हा नियम नाही पाळला तरी आपण चालेल. त्याच दिवशी आपण आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर अशा प्रकारे मी आता जी काही कामे सांगितली आहेत ते आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा आहे करण्यालाही खूप महत्त्व आहे.
ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोळकी म्हणतात, खण म्हणतात. तर घरी जशी घरी प्रत्येकाच्या सुवासिनींची पाच सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचे आहेत. त्या सुगडांमध्ये ओवासा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं असलेली असतात ती आपल्याला या सुगडामध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या, ज्वारीचं कणीस, हरभऱ्याची घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवास्यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा हा सगळा ओवासा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवासा एकदा दिवशी कपड्याने झाकून घेतला जातो आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा मग जो ओवासा आहे तर हा ओवासा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया स्त्रिया दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करतात दिसून येतात. मकर संक्रांतीचा हा सण महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तर तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून ते रथसप्तमीपर्यंत, रथसप्तमी असेपर्यंत हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेले सर्व शेंगा भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी थंडीचे प्रमाण खूपच जास्त असते. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामध्ये भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळ आणि भाज्या ताज्या रसरशीत असतात, त्यांचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. या नवीन हंगामात असलेल्या फळभाज्या, सर्व पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जावा यामागचा हा हेतू असावा.
तसेच माहिती आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूप शुभ मानलं जातं. तेव्हा संक्रांतीचा सण असतो ज्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडंसं उबदार राहतं. म्हणजेच थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं, कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलंच आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर तो यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाचा शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीच साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाही. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सारे कौलनागेनशी संबंधित आहे. महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधू हे ने हलव्याचे दागिने घालून जावं. तसेच याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणून जर तुम्ही मुलीचे लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरहून ओवासा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी सुद्धा तुम्ही तिळ तिळा तिळवा करू शकता. तिला हलव्याचे दागिने घालू शकता. सर्वांना हळदी कुंकासाठी बोलावू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकाचे डबे किंवा हळदी कुंकाच्या ज्या छोट्या डब्या असतात किंवा पाकिटं असतात तर ही हळदी कुंकाची भेट आपण द्यायची असते. वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून तुम्ही देऊ शकता. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते आणि किंक्रात किंक्रातीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात पाच वर्षापर्यंत त्यांना बोर न्हान घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून, चुरमुरे, बोर बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या गोळ्या किंवा बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्स किंवा घरात त्याला बोर बोरणा किंवा लूट असे म्हणतात. बालकांच्या वयांच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हान केले जाते. अशा प्रकारे बोरन्हान तुम्ही किंक्रातीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता.